खीर तर तुम्ही नेहमीच खाल्ली असेल, कधी रव्याची कधी तांदळाची, पण कधी तुम्ही गाजराची खीर खाल्ली? तर चला मग आज आपण मकर संक्रांत स्पेशल गरमागरम गाजराची खीर कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. गाजराची खीर बनवण्यासाठी इथे मी 2 गाजर घेतले आहेत. आता आपण या गाजरांची साल काढून घेऊ. गाजरांची साल काढून झाल्यानंतर आता आपण हे गाजर किसणीच्या मदतीने किसून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण दोन्हीही गाजर किसून घेऊ. आता आपले हे दोन्ही गाजर चांगल्या प्रकारे किसले गेले आहेत. आता आपण हे किसलेले गाजर एका बाजूला ठेवून देऊ. आता येथे मी खिरीमध्ये टाकण्यासाठी 2 टेबलस्पून तांदूळ भिजत ठेवले होते. आता आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. जर तुम्हाला ही खीर उपवासासाठी करायची असेल तर तुम्ही येथे तांदळाच्या ऐवजी 1 टेबलस्पून साबुदाणासुद्धा वापरू शकता. आता आपण हे तांदूळ मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेऊ. आता आपले तांदूळ दळले गेले आहेत. आता आपण खीर बनवण्यास घेऊ. खीर बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेत आहे. आता आपण आपले हे तूप चांगल्या प्रकारे गरम करून घेऊ. आता आपले तूप चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण यामध्ये कट करून घेतलेले काजू बदामचे काप टाकून घेणार आहोत. आता आपण या काजू बदामला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. याआधीसुद्धा मी खिरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपल्या काजू बदामला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये किसून घेतलेले गाजर टाकून घेऊ. आता आपण हा गाजराचा किस 2 मिनिटं तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 2 मिनिटांनंतर आता आपले गाजर तुपामध्ये चांगल्या प्रकारे परतले गेले आहेत. आता आपण या गाजरामध्ये अर्धा लिटर दूध टाकून घेणार आहोत. येथे मी म्हशीच्या दुधाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जे कोणते दूध अवेलेबल असेल तुम्ही त्याचा वापर करू शकता. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपले दूध चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण या दुधामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेले तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून सतत हलवत राहणार आहोत, जेणेकरून आपल्या तांदळाची गुठळी होणार नाही.
5 मिनिटांनंतर आता आपण या खिरीमध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहोत. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण या खिरीमध्ये 1 टीस्पून वेलची पावडर टाकून घेणार आहोत. वेलची पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व अजून आपण या खिरीला 2 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे उकळून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपली खीर चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली गाजराची खीर बनवून तयार आहे. झटपट तयार होणारी गाजराची खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांग. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.